श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. गुरुभक्ती गुरुसेवा करण्यासारखे दुसरे पुण्य या कलियुगात नाही. गुरुसेवा हा एकमेव असा विधी आहे ज्याला ना वयाचे बंधन, ना अनुभवाचे, ना वेळेचे बंधन, ना काळाचे. कोणत्याही अघटित प्रसंगातून तारून नेणारी गुरुभक्ती हीच ईश्वर भक्तीहून उच्च स्थानावर विलसित आहे. श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत नामाशिवाय जगात दुसरे सत्य नाही. नामजप हा झालाच पाहिजे. विचार उसना घेता येतो पण भावना उसनी घेता येत नाही. आणि म्हणूनच आपल्या आनंद साधनेत, आपल्या प्रापंचिक जीवनात गुप्त काही लपवण्यासारखे नाही हे जरी खरे असले तरी भगवंताचे नाम आणि सद्गुरूंचे अनुसंधान या दोन चाकावर चालणारे अंतःकरणातील भावजीवन किंवा प्रेमजीवन मात्र मला सद्गुरूंनाच संपूर्णपणे माहीत आहे. हे भावनेचे महत्त्व ही ज्याची त्यालाच वरच्या वचनात श्री महाराज म्हणतात. भावनेचे महत्त्व समजून नुसती भावना म्हणत नाही तर दृढ भावना म्हणतात. आणि जी खरी भावना असते तीच अनन्य असते. दहा दिशांना पसरलेल्या प्रेमाला भावना शब्द देता येत नाही. भावना ही एकाच ठिकाणी केंद्रित असते. मग त्या केंद्राच्या अनुषंगाने त्या संबंधित बाकीच्या गोष्टीवर देखील असते. जसे की अखंड नामस्मरण होणे, याचा अर्थ जर श्री महाराज आहे तर त्या अनुषंगाने जे जे आवडते शिष्य शिष्याला भक्ताला आवडलेच पाहिजे, तर ती भावना महाराजांची भावना करावे म्हटले जाते. म्हणजे साहजिकच प्रेम दृश्यात विभागले गेल्यामुळे सद्गुरूंनी दिलेले नाम यात प्रेम भावना होणे सुरुवातीला शक्य नाही. त्यावेळी नामात सातत्याची भावना करणे हेच आमचे साधन आहे. थोडा तरी दृष्टीने प्रयत्न केल्याशिवाय नाम घेणे रुचणार नाही. नामाला रंगरूप नसल्याने, आम्हाला सद्गुण रूपाची सवय असल्याने सुरुवातीला प्रेमाची भावना करणे सोपे आहे. पण गुरूंनी मला अमूल्य असे ज्ञान देण्यासाठी निवडले याचा अर्थ भावनेपोटी सद्गुरूंना घट्ट धरावे. ज्याने सद्गुरूंना घट्ट धरले त्यांच्यासाठी ज्या गोष्टीला सद्गुरूंनी धरले त्या गोष्टीला धरणे सोपे जाते आणि त्यातूनच सद्गुरूकडून नाम घेणे महत्त्व आहे. एकदा दृढ भावना एकदा गुरुभावना दृढ झाली की मग नामभावना दृढ सोपे जाते. कारण यात सद्गुरूवरचा दृढ विश्वास, महाराज जे जे म्हणून सांगतात ते ते सर्व माझ्या हिताचेच आहे या भावनेने साधनेला लागलेला साधक प्रगती करतो. प्रगती मोजण्याचा मापदंड म्हणजे नामात सत्यत्वाची भावना किती तीव्र आहे. आपल्याला अतिशय सोपी किती नाम घेत गेले म्हणजे सद्गुरू नामाच्या शक्तीनेच सत्यत्वाची भावना दृढ होते. त्यासाठी वेगळे काहीही करण्याची गरज भासत नाही. आणि सत्यत्वाची भावना आली हे तपासण्याचे साधन म्हणजे मला किती मनापासून नामात राहावेसे वाटते, नामापासून चैन पडत नाही हे तपासणे होय.
नाम घेत गेल्याने ज्याचे ते नाम आहे तो भगवंत आहेच ही भावना दृढ होत जाते आणि अत्यल्प, अल्पशक्ती, अल्पसुखी आहोत आपण तर भगवंत सर्वज्ञ, सर्वशक्ती आणि पूर्ण सुखी आहे हा विचार नंतर मनामध्ये स्थिरावतो. प्रत्येक नामाबरोबर भगवंत माझा आश्रय आणि मी त्याचा आश्रित, तो माझा स्वामी, मी त्याचा सेवक, तो माझा रक्षक, मी त्याचा रक्षणीय असे भाव आपोआप मनात निर्माण होतात. त्यामधून शरणागत होण्याची लालसा निर्माण होते. अखेर भगवंताचे नाम सतत असे सुचवत असते की कर्तेपण आपल्या आड येते, तेच भगवंताच्या पायी अर्पण केल्यावाचून साधकाला चैन पडत नाही. मग साधकाच्या अंतःकरणातच भगवंताच्या सूक्ष्म स्वरूपाचा आविर्भाव होतो. एकाच हृदयात जीव शिव दोघेजण एकासनी नांदू लागतात. भगवंताच्या नामाने मिळणाऱ्या मनाच्या शांतीपुढे जगातील सत्ता, वैभव सर्व कमी वाटतं. जशी भावना तसे फळ असे मात्र शंभर टक्के खरे. त्यामध्ये भेसळ उपयोगाची नाही. सततच्या नामाच्या सोबतीने नामापरते न सत्य मानावे ही एक भावना ज्याने हृदयाशी दृढ धरली त्यालाच त्याचे फळ शाश्वत समाधान, शांती मिळालीच पाहिजे.